नमस्कार मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आजची मोठी धक्कादायक बातमी चला जाणून घेऊया.
आम्ही किती कष्ट केले ह्याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असन याचा विचार केला. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची नाही आमली नाही, घाटत नव्हती मला. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांच्या कमेंट्स, याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे. आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्यात महाराज. पण तिच्या बापान मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष आहे? पण या कॅमेऱ्यावाल्याने 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं. काय मलाही सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केले तुम्हाला काय वाटन? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेतात, नवरदेवाकडचे घेतात का? मुलीकडचे घेतात. मग कपडे त्यांनी आणले असतील का म्या घेतले असती? मग एवढी तरी क्लिप टाकणारा लाज पाहिजे ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळं मी आता काटाळलोय महाराज. मी जवळजवळ आता 2-3 दिवसात टाकणार आहे क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली. मग 31 वर्ष लोकांच्या शिव्या खाऊन आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्य चांगलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत जायला नव्हतं राहील. माझ्यापर्यंत मी आजही समर्थ याला उत्तर द्यायला, मला अजून 2 वर्ष मी अजून आहे ना, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि ह्याची अक्कल इंदुरीकरला आली पाहिजे, त्यांनी कीर्तनं बंदच केली पाहिजे. खरं आहे का खबर आहे? तुम्ही काहीच बोला, हे त्यांनी बंद केलं पाहिजे. त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट्स करणारे लोक बोलायला लागलेत. आता इंद्री फेटा ठेवून द्यावा, त्याचा त्यानं चांगलं सांगावं. मी 2-3 दिवसापासून विचार करतोय, एक 2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी. ते त्याच्या.